हे बघा, हे बघा, यांची धावपळ बघा, धावपळ बघा. एका एकाने दोन दोन हातामध्ये खात आहेत. घ्या घ्या भाकरी, घ्या भाकरी.
हे पण सर्वांसाठी आहे.
चला तर मी आलेलो आहे पाहणी करण्यासाठी मेमध्ये, म्हणजे मे महिन्या सं जूनच्या अखेरमध्ये भाऊनी कलमाची आणि काही काजूंची झाडं लावलेली आहेत. ती झाडांची पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. तर बघूया ही झाडं केवढी मोठी झालेली आहेत. जवळपास एक सात आठ महिने झालेले आहेत झाडं लावल्याच्या नंतर. आणि यावर्षी पाऊस पण चांगला लांबवल्या कारणाने पावसाची पण कमतरता नव्हती. तर बघूया ही झाडं कशी झालीत ते. तर मी आलेलो आहे, आमचा एरिया मलकांड बोलतात, त्या मलकांडामध्ये आलेलो आहे. आणि ते बाजूलाच मोठ्या भावाचं घर आहे आणि ते बॅक साईडला आमचं छोटंसं शेत आहे, त्या शेतामध्ये झाडं लावलेली आहेत. तर बघूया ही झाडं म्हणजे आंबा कलम कलम लावलेली आहेत दोन तीन आणि काही काजूची झाडं लावलेली आहेत. तर बघूया, मी आलेलो आहे काही कारणास्तव गावी आलेलो आहे. तर आलो तर बोललो जाऊन येऊया, किती काय मोठी झालेली आहेत, काय कंडिशन आहे. काही म्हणजे प डुकरांचा वगैरे त्रास असतो, त्या कारणाने जर जगलेले असतील व्यवस्थित तर आपल्याला पाहायला मिळतील. चला तर आपण जाऊया तिकडेच. एक पाऊस लांबावला कारणाने यावर्षी पाऊस खूप, दिवाळी संपली तरी पाऊस संपला नव्हता. त्या कारणाने वाटेच्या साईडला दोन्ही साईडला गवत आहे आणि छोटीशी वाट आहे. ती वाट काढत काढत मी चाललो आहे आमच्या शेताकडे, जिथे ही झाडं लावलेली आहेत. तर आपल्याला बघायला मिळतील. हे बघा, आलो इथे. इथे काजूचं झाड लावलेलं आहे आणि हे आमचं छोटं शेत आहे आणि त्या शेतामध्ये बघूया काय काय लावलेले आहेत. इथे काजूची झाडं आहेत, हे काजूची तीन चार झाडं लावलेली आहेत लाईनीमध्ये. आणि आमचा फणस आहे इथे, मोठे मोठे फणस लागतात. मेमध्ये आलात बरका फणस आहे. फणसामध्ये दोन कॅटेगरी असतात, एक कापा आणि बरका असतो. त्यापैकी हा बरका फणस आहे इकडे. आणि इकडे लावलेलं आहे, हे बघा, याला बाउंड्री केलेली आहे आणि आतमध्ये आहे कलमाचं छोटंसं झाड, आंब्याचं आंबा, कलमी आंबा आहे. आणि त्याच्या बाजूला एक आणखी एक कलमी आंबा लावलेला आहे. याची प्रोटेक्शन वॉल एक साईडने पडलेली आहे, तर हे व्यवस्थित करावं लागणार आहे. पण पाय पाहिले आहात की जूनच्या पहिल्या आठवड्यात लावलेली झाडं चांगलीच वाढलेली आहेत. नॅचरल पाणी मिळालेलं त्यांना, कारण पावसाळा यावर्षी लांबवलेला. आता चांगली मोठी झालेली आहेत, म्हणजे आता ही ऑटोमॅटिकली वाढू शकतात. त्यांना पण आपल्या कृती पाण्याची पाणी पुरवठा केला नाही तर अशा कंडिशनमध्ये आहेत की ही स्वतः वाढू शकतात. आता दाखवतो थोडं. पूर्वी हा पूर्ण ओपन स्पेस होता, मलकांड म्हणून ओळखायचो. इथे दिवाळीमध्ये विटू दांडू खेळायला मजा असायची. क्रिकेटचा इथे मोठा ग्राउंड होता आमचा. पण आता क्रिकेट थोडं खेळतो, पण हा ग्राउंड बंद होऊन त्या साईडला एक ग्राउंड आहे, जिथे दादा मोठ्या भावाने घर बांधलेलं आहे, तिथे आम्ही क्रिकेट खेळतो मेमध्ये आल्यावर. तिथे पण मोठा ग्राउंड आहे आणि हे दादाचं घर आहे. चला तर थोडा फेरफटका मारलेला आहे, पाहणी केलेली आहे. आंब्या काजूंची झाडं व्यवस्थित वाढलेली आहेत. थोडं एक प्रोटेक्शन एका झाडाला दिलेलं, आंब्याच्या झाडाला, ते एका साईडने ढसाळलेलं आहे. ते थोडंफार नेक्स्ट कधी आलो किंवा आज बघूया, टाईम मिळाला तर थोडं ते बांधून जाता येईल मला. मस्त सुकी मच्छीवाली आलेली आहे आणि मच्छी घेतलेली आहे, बोंबील आणि कोणती मच्छी आहे मला माहिती नाही, काटेरी असतात पण टेस्टी असते एवढं माहिती आहे. ते चाललो आहे, बॅक साईड आहे, हे माझं छोटंसं घर, बॅक साईड. एक कॉक चालू केलेला टाकीचा आणि दुसरा टाकीतून खाली पाणी सोडतो तो कॉक चालू केलेला, कारण जेव्हा आता ऑफ सीझन आहे, जेव्हा आपण आम्ही सीझनला येतो गावी तेव्हा पाणी वगैरे टाकीमध्ये चढत नाही, तर टाकी भरून गेलेलं घेतलेली आहे. म्हणजे इन जेव्हा कधी येणार सीझनला तेव्हा पाण्याची थोडी टाकी भरलेली असेल तर यूज करायला मिळतं पाणी. दोन्ही कॉक ऑन केलेले, ऑफ केले दादा. बघू शकता माझ्या हातामध्ये दोन काठ्या आहेत. त्या काट्याच्या सहाय्याने जी एक साईडचं प्रोटेक्शन वॉल खाली पडलेली आहे, म्हणजे कंपाऊंड घातलेला साडीचा किंवा काहीतरी जुने कपडे ते खाली पडलेले आहेत, तर ते बघूया उभे करायचा प्रयत्न करतो, कारण प्रोटेक्शन दिल्याशिवाय झाडं व्यवस्थित वाढणार नाही. त्यासाठी मी पुन्हा आलो आहे, तर बघूया होते का उभी व्यवस्थित. का बांधण्याचा एवढा अनुभव नाही आहे, तरी बघूया, काम करूया. दुप एकटाच आहे बघा, कोणी सोबत नाही आहे. आलो आहे, ते आंब्याचे झाडं लावलेले आहेत बघा, एक साईडने क ढसाळलेलं आहे, ते आता बांधून बघतो उभं करता येईल का. थोडं बांधण्याचा प्रयत्न करतो आहे. एक साईड तर बांधलेली आहे आणि ही साईड बांधली तर बरोबर पुन्हा हे बाउंड्रीज प्रोटेक्शनवाला उभी राहील. कंपाऊंड बोलतात, एक कुंपण, एक कुंपण उभं राहील. चला तर बांधूया. एक साईड बांधलेली आहे, ही समोरची बघितली तर थोडाफार प्रयत्न केलेला आहे, ह्या साईडचे बांधून बघूया. तर बघू शकता इथे कुंपण उभं केलेलं आहे पुन्हा, थोडाफार एक साईडने ते कोलमडलेलं, ढसाळलेलं, खाली पडलेलं, तर ते व्यवस्थित उभं तर केलं आहे. बघूया किती दिवस टिकणार आहे ते. काही दिवसांनी तर भाऊ येईलच, तो बघेल.
फ्रंट लुक घेऊया आपल्या झाडांबरोबर. चला आलो आहे, दोन्ही व्यवस्थित कुंपण उभे करून निघालो आहे. आणि छोटीशी ते बाग बनवलेली आहे, आंबे काजूची झाडं लावलेली आहे आणि फ समोर फणस जो वाडवडिलांकडून आम्हाला मिळालेला आहे. बरका फणस आहे, खूप येतो, खा गोड असा फणस आहे, रसाळ आहे. त्यापासून खूप काही साठा वगैरे बनवतो. आणखी काही दोन तीन आयटम बनवतो आहे ज्या बरक्या फणसाच्या फणस जेव्हा पिकतो तेव्हा. इथे जितूदाच्या घराचं काम चालू आहे आणि ऑलमोस्ट बहुतेक झालेलं आहे. मस्त गावाच्या बाहेर एकांत निवांतामध्ये हा घर बांधलेला आहे. प्लास्टर वगैरे झालेलं आहे कंप्लीट. आणि वाजलेले आहे दुपारचे दीड वाजलेले आहे. थोडा ऊन आहे आणि मी एकटा चाललेलो आहे सावंतवाडी, जिथे माझी सासूरवाडी आहे तिकडे चाललेलो आहे, एकटाच चाललेलो आहे. बघूया काय लिफ्ट वगैरे मिळाली तर बरं आहे, तर बाय वॉक जायचं आहे. तर बघूया हा प्रवास, एकटा प्रवास दुपारचे दीड वाजता, ऊन सावली कसं होतं ते. जर लिफ्ट मिळाली तर वेल अँड गुड बोलतात ना. चे मुंबई कमिटी आमखोल ग्रामस्थ मंडळ मुंबई सचिव आनंद ताटेकर यांचा हा छोटासा घर बंगला टाईप बनवलेला आहे. छान छोटंसं घर आहे. कलरिंगचं काम बाकी आहे, कलर झाल्याच्यानंतर एक नंबर दिसणार आहे. बाजूला स्पेस आहे भरपूर सारी. आणि इथे सेक्रेटरी आमखोल ग्रामस्थ मंडळ ग्रामीण गुणाजी गावणूक यांचा इथे बंगला आहे. इथे आमचा सड्या आहे. इथून हा रोड जातो दापोली, तर हा मांदिवली केळशी टुवर्ड्स मुंबई. आणि इथे बोर्ड लागलेला आहे आमखोलवाडी, आमखोलवाडी वांजलूल आणि टुवर्ड्स मांदिवली. आणि मी चाललो आहे मांदिवलीला. जर तुम्हाला दापोलीला जायचं असेल तर हा रूट समोरचा रूट आहे, दापोली घेऊन जाईल तुम्हाला. मी चाललेलो आहे मांदिवलीला. दीड वाजता प्रवास चालू केला आहे आमखोल सड्यावरून मांदिवलीला जाण्यासाठी. मांदिवलीला वाडी सावंतवाडी तिथे जायला निघालो आहे मी. बाय वॉक आहे, लिफ्ट मिळाली तर क्या बात है, पण बघूया ऑफ सीझन आहे, लिफ्टची अपेक्षा कमी आहे, परंतु रहदारी पूर्वीपेक्षा जास्त असते आता रोडवर, तर चान्सेस आहेत लिफ्ट मिळायचे. तर नाही मिळाली तर एक अर्धा तास लागेल उतरायला.
तर जायचं तर आहेच. चला तर let's go. निसर्गाच्या सानिध्यामध्ये हा प्रवास कसा होतो तो. तर बाय वॉक गेलो तर मी तुम्हाला एक एक स्पॉटची नावं सांगेन जी आम्ही पूर्वी जायचो त्या रस्त्याने, आणि आता ऑलमोस्ट पायवाटा ज्या आहेत त्या बंद झालेल्या आहेत, कारण लोकांनी पायी प्रवास सोडलेला आहे. वाहनं वाहनांचा आधार घेतलेला आहे. आता कुठे जवळपास पण जायचं असेल तर त्यांना गाडी लागते आणि गाड्या आहेत आता भरपूर गावामध्ये आहेत, गावाच्या बाहेर आहेत. तर त्या कारणाने पायी जाण्याची सवय आता मोडलेली आहे लोकांची. तर बघूया एक एक स्पॉट आला की तुम्हाला मी सांगतो. वातावरण असं दुपारचे दीड वाजले वाजलेत, परंतु कोकण आहे. कोकणामध्ये जरी दुपारी आपण बाहेर पडलो तरी फिरण्यामध्ये एक मजा वेगळीच असते. बघताय तर चाळीस चारही साईडला मस्तपैकी झाडी आहे आणि त्या झाडीच्या मधून रस्ता निघालेला आहे आणि मी त्या रस्त्याच्या मधून चाललेलो एकटा. नाही ते समोरून इथे सर्वात मोठा प्रोजेक्ट चालू झालेला आहे, मायनिंगचा प्रोजेक्ट चालू झालेला आहे. आपण पाहू शकता इथे मायनिंगचा प्रोजेक्ट चालू झालेला आहे आणि त्याचं काम चालू झालेलं आहे इथे. चला, देवाच्या कृपेने मांदिवली पर्यंत तरी मिळाली लिफ्ट. बाईकवाला स्कूटीवाला मिळाला, त्याने प्रवास सोयी सोयीस्कर केला माझा. परंतु जे मला सांगायचं होतं व्हिडिओमध्ये, ज्या स्पॉटची नावं सा दाखवायची होती ती राहून गेली. नेक्स्ट कधीतरी आलो तर तुम्हाला दाखवेन. एक दोन तीन स्पॉट होते. एक गोडद्याची डाग होती, चमाऱ्याचं शेत होतं, अशी एक नावाजलेली स्पॉट होती, दाखवायची होती, पण ती राहून गेली. नंतर कधी ग्रुपमध्ये आलो, बाय वॉक आलो तर तुम्हाला नक्की दाखवेन. कोकण म्हणजे आंबा, आणि आंबा बोलला तर तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही साईडला आंब्याची झाडं दिसणार आहेत. इकडे कोकणातमध्ये आलात तर प्रामुख्याने मंडणगडच्या खाली आलात तर रस्त्याच्या दोन्ही साईड आयदर आंबा किंवा काजूची झाडं दिसणार, केळीचे पण दिसतात इथे, कारण एरिया वस्तीचा आहे, त्या कारणाने तुम्हाला इथे सर्व प्रकारची झाडं दिसतील. हे बघा आंबे, मेमध्ये आलो तर आंबे लटकताना दिसणार तुम्हाला. बकरी, बोकडा, वाडी दिसते समोरच, वाडी आहे सावंतवाडी. आणि हा टोटल सात वाड्यांनी मिळून गाव बनलेलं आहे. त्यापैकी एक वाडी म्हणजे सावंतवाडी. इथे मुलं खेळत आहेत. ही सावंतवाडी, माझी सासूरवाडी. चला एक एक पायरी चढूया आणि जाऊया सावंतवाडीवर.
चुरणा.
चोरू ना पप्पा. माकड आलाय चणे खायला, हा दुसरा आलाय. हे बघा, हे बघा यांची धावपळ बघा, धावपळ बघा. एका एकाने दोन दोन हातामध्ये खातायत. हा खावा खावा खावा, तुमच्यासाठी ठेवलेले आहेत. घ्या घ्या भाकरी, घ्या भाकरी.
हे पण सर्वांसाठी आहे.
चटणी घ्या थोडी.
मी मागा
चटणी दिलीच नाही.
मोठ्या पुण्याचं काम केलं.